ते धुळे मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून उभे आहेत.
धुळे लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार माजी संरक्षण राज्यमंत्री खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आज नाशिक भुजबळ फार्म येथील कार्यालयामध्ये राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली आहे.
नाशिक जिल्ह्याचे सुद्धा दोन तीन तालुके जे आहेत त्यांच्याकडे येतात.
यावेळी मंत्री छगन भुजबळ आणि डॉक्टर सुभाष भामरे यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झाली आहे.
बागलाण, बाह्य मालेगाव, मध्य मालेगाव वगैरे वगैरे. ते धुळे मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून उभे आहेत.
येईल येईल.
नाशिक जिल्ह्याचे सुद्धा दोन तीन तालुके जे आहेत त्यांच्याकडे येतात.
फ्रेममध्ये तुम्ही दोघं साईडला सारखा.
बागलाण, बाह्य मालेगाव, मध्य मालेगाव वगैरे वगैरे सगळं जे आहे. आणि त्यासाठी जे आहे जर सदिच्छा भेट घेण्यासाठी ते आले होते. आणि आमचे जे कार्यकर्ते जे आहेत मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्याचबरोबर महात्मा फुले समता परिषदेचे, त्या सगळ्यांशी जे आहे त्यांना एकत्र बसून जे आहे त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे.
तुम्ही ते कशाला घालतोय रे? अरे तुमच्या हातात आहे सगळ्यांचे. अरे एवढं लांब नाही लावायचं.
आणि अधिकाधिक आपल्याला मता मताधिक्य कसं मिळेल यासाठी जे आहे इथे चर्चा करण्यात आलेली आहे. मी सुद्धा आपल्या माध्यमातून हे सांगतो आहे की महायुतीचे उमेदवार जे आहे डॉक्टर भामरे साहेब हे अतिशय चांगले सद्गृहस्थ आहे, चांगलं नाम आहे त्यांचं, लोकांना ते मदत करत असतात, सहकार्य करत असतात.
अरे यार तुमच्या सगळ्यांचे
पहिल्याच वेळेला जे आहे ते त्यावेळेला तुम्हाला कल्पना आहे की ते
पगारे हो पगारे.
डिफेन्स संरक्षण खात्याचे राज्यमंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. तर हे आपल्या सगळ्यांचे जे आहे अभिमान वाटावी अशी ही गोष्ट आहे. अशा हे जे काही चांगले उमेदवार आहेत भामरे साहेब यांच्या पाठीमागं सगळ्यांनी उभं राहावं, पूर्णपणे ताकदीनं मतदान करावं, एवढी मी आपल्याद्वारे आमच्या सर्व हितचिंतक, सहकारी, कार्यकर्ते, मतदार यांना विनंती करतो आहे. आणि आम्ही सगळे भामरे साहेबांबरोबर जे आहे पूर्ण ताकदीनं उभे राहणार.
आपण प्रचाराला उतरणार आहात का? धुळ्या मतदारसंघात भामरेंच्या प्रचाराला आपण जाणार आहात का त्या ठिकाणी?
आता हे तुमच्यासमोर बोललो हा सुद्धा प्रचार नाही का? आहेत ना, जाणार
साहेब बोल.
बोलायचं ना त्याशी बोला तर पाठीमागे झालं तर बरं होईल सगळ्यांनी, त्यांना येऊ दे ना, तुम्ही पण उभा तर.
सर भामरे साहेब आहे. ठीक.
आदरणीय भुजबळ साहेब आज नाशिकला आलेले होते
हातमध्ये घ्या रे तुम्ही, हात सगळ्यांनी तिकडे घ्या.
आणि मी त्यांची सदिच्छा भेट घ्यायला आलेलो होतो आणि आमच्याबरोबर महायुतीचे सगळे कार्यकर्ते होते आणि महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि साधारणतः महायुतीचा उमेदवार निवडून यावा याच्यासाठी आम्हाला आशीर्वाद दिला. मी त्यांचा फार ऋणी आहे आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनप्रमाणे आम्ही सगळे कार्यकर्ते चालणार आहोत.
चला, धन्यवाद.
ए तरी आपण काय हो पगारे पगारे
ए नेपाली भामरे साहेब.
ठीक आहे पदर.
इकडे आणा पगारे साहेब. हो, कुठं लावता, काय लावता?
पहिले तेच बोलणार.
काय धांदल करता यार, इतना क्या डब्ल्यू.